आपल्या घरातही अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरात ठेवली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्य, समृद्धी आणि सौभाग्याची देवी मानली जाते. हिंदू परंपरेनुसार घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यानं घरात अन्न, धन आणि शांतीची कमतरता होत नाही असं सांगितलं जातं. विशेषतः लग्नाच्या वेळी मुलीला सासरच्या घरी अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे, ज्यामुळे नव्या घरात धनधान्याची भरभराट होईल अशी श्रद्धा मानली जाते. आता आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी असेल तर तिची काळजी कशी घ्यावी, पूजा कशी करावी आणि ती मूर्ती कशी ठेवावी याबद्दल सर्व पारंपरिक ग्रंथ, वास्तुशास्त्र आणि सामान्य प्रथा परंपरेनुसार संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्या घरी असेल तर कशी काळजी घ्यावी? अन्नपूर्णा देवीची मूर्ती सामान्यतः ही चांदीची, सोन्याची किंवा पितळेची छोटी मूर्ती असू शकते. देवघरामध्ये आपण ही पूजास्थळी ठेवावी. वास्तूनुसार ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशा ही सर्वोत्तम मानली जाते, कारण ती समृद्धी आणि शुभतेची दिशा आहे. आता देवघराबद्दल सांगायलाच नको. देवघर नेहमी स्वच्छ, शांत आणि स्वयंपाकघरापासून थोडं दूर असावं. किचनमध्ये स्वयंपाकघर ठेवू नये असं सांगितलं जातं, पण जागेअभावी अनेक ॲडजस्टमेंट केल्या जातात. मात्र योग्य मार्गदर्शनानुसार त्याची पूजा केल्यानं सगळं काही नीट होऊ शकतं. पण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही किचनमध्ये अजिबात ठेवू नये, कारण ती अन्नाची देवी असली तरी तिची पूजा पूजास्थळीच करावी असं सांगितलं जातं. ही मूर्ती आपल्याकडे असेल तर आपण छोट्या ताटलीत किंवा वाटीमध्ये स्वच्छ नवीन तांदूळ किंवा गहू भरून ठेवावी आणि त्यावर ही मूर्ती ठेवावी. आता हे तांदूळ हळदीनं पिवळे करून ठेवले तर ते अत्यंत शुभ मानले जातं. आपल्याला जसा वेळ मिळेल, जशी सवड मिळेल त्या पद्धतीने आपण धान्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता. मूर्तीच्या पायाखाली तांदूळ किंवा गहू ठेवणं हे अत्यावश्यक मानलं गेलंय, कारण अन्नपूर्णा ही अन्नाची देवी आहे आणि तांदूळ तिच्या कृपेचं प्रतीक मानलं जातं. आपल्या घरात ही मूर्ती असल्यास देवीची मूर्ती आणि तांदूळ नेहमी स्वच्छ ठेवावे. धूळ, कीटक किंवा घाण होऊ देऊ नये. दररोज सकाळी आणि संध्याकाळी हळद कुंकू लावून देवीची पूजा करावी. मूर्तीला स्पर्श करण्यापूर्वी आपले हातही स्वच्छ असावे. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात पूजा करू नये असं सांगितलं जातं. आता प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा पद्धती असू शकते. आता देवीची कोणतीही मूर्ती आपल्याकडे असेल तर त्यांना छोटी वस्त्र परिधान करून द्यावी. रात्री अजिबात दिवा लावू नये, फक्त दिवसा किंवा संध्याकाळीच दिवा लावावा असंही सांगितले जातं. मूर्तीला इतर देवतांच्या मूर्तीसोबत अजिबात ठेवू नये, ज्या संहारक स्वरूपाच्या आहेत. जसं काली माता असेल तर त्यांच्या बाजूला ही मूर्ती ठेवू नये. अन्नपूर्णा माता ज्या तांदळावर ठेवली आहे आणि ते तांदूळ काही दिवसात खराब झाले तर लगेचच बदलावे, नाहीतर यामुळेही दोष लागू शकतो असं सांगितलं जातं.
आता देवीला नैवेद्य करताना साखर किंवा मिठाई ठेवू नये, कारण ती अन्नाची देवी आहे. फक्त शुद्ध अन्न जसं भाकरी, भाजी या पद्धतीचा शक्य असल्यास नैवेद्य करावा असंही सांगितलं जातं. या देवीची रोज पूजा करावी, नैवेद्य अर्पण करावे, अन्न अर्पण करावं आणि प्रसाद म्हणून घरात वाटावं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि अन्नधान्याची कधीच कमतरता राहत नाही असं सांगितलं जातं. आता प्रश्न असा आहे की अन्नपूर्णा देवी जर तांदळात ठेवली तर ती किती दिवस ठेवावी, किती दिवसांनी ते तांदूळ बदलावे? तर अन्नपूर्णा देवीला तांदळात ठेवण्याची प्रथा अन्नाच्या समृद्धीसाठी आहे. तांदूळ देवीच्या कृपेनं प्रसन्न होतात आणि घरात भरभराट येते अशी मान्यता आहे. म्हणून तांदूळ स्वच्छ राहील तोपर्यंत ठेवावे, पण नियमित बदलणेही आवश्यक आहे. काही परंपरानुसार दररोज तांदूळ बदलावेत हे सर्वोत्तम मानलं जातं, कारण देवी स्वच्छ तांदळात बसते आणि घाण होऊ देत नाही. शिवाय बहुतेक घरांमध्ये दर सात दिवसांनी बदलतात हे व्यावहारिक आहे आणि तांदूळ खराब होण्यापूर्वी ते बदलता येऊ शकतात आणि ते बदलावे सुद्धा. याचबरोबर दर पौर्णिमेला हे तांदूळ बदलणंही शुभ मानलं जातं, कारण पौर्णिमा ही समृद्धीची तिथी आहे. हे तांदूळ जर खराब झाले, कीटक लागले किंवा दुर्गंध सुटला तर ते लगेचच बदलावे. पंधरा दिवस ते तांदूळ तसेच ठेवू नये. आता हे का बदलावे, तर जुने तांदूळ घाण होऊ शकतात, त्यामुळे देवीची कृपाही कमी होऊ शकते. नियमित जर आपण तांदूळ ठेवलेत तर घरात अन्नधान्याची भरभराट होण्यास नक्कीच मदत मिळते असा विश्वास आहे. आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ज्या तांदळात ठेवलेली आहे किंवा अन्नपूर्णा देवीला वाहिलेले जे तांदूळ आहे ते कधीच वाया जाऊ देऊ नये. मग याचं काय करावं, तर हे तांदूळ मुठभर असेल तर घरातील मुख्य तांदळाच्या डब्यात मिसळावे. शिवाय हे तांदूळ स्वच्छ असल्यासच वापरावे. यामुळे देवीची कृपा घरभर पसरते आणि खाण्याच्या वेळी प्रसाद म्हणूनही याचा वापर केला जाऊ शकतो. त्याचबरोबर जर हे तांदूळ खराब असतील तर ते पक्ष्यांनाही देऊ नये. हे तांदूळ जमिनीत पेरून द्यावे. शिवाय बाकीचे तांदूळ चांगले असतील तर पक्षी, गायी यांना खायला देऊ शकता. यामुळे पुण्य मिळतं आणि पर्यावरण रक्षणही होतं. शिवाय काही ठिकाणी जुने तांदूळ शिजवून त्याची खिचडी तयार केली जाते, भात बनवला जातो आणि प्रसाद म्हणून घरात वाटला जातो. हे विशेषतः पूजेनंतर केलं जातं. आता अन्नपूर्णा देवीची पूजा करायची असेल तर कोणत्या दिवशी करावी हाही प्रश्न आहे, ज्यामुळे घरात अन्नाचा तुटवडा होणार नाही. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. या दिवशी पूजा केल्यानं घरात कधीच अन्नाची कमतरता होत नाही अशी श्रद्धा आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची विशेष पूजा करावी, तिला अभिषेक करावा, षोडशोपचारी पूजा करावी आणि धान्य अर्पण करावे. एकंदरीतच तिच्यावर धान्याचा वर्षाव करावा. यामुळे घरात कधीच अन्नधान्याची कमतरता होत नाही अशी श्रद्धा आहे. शिवाय वैशाख महिन्यात नवीन मूर्ती आपण खरेदी करू शकता आणि ती स्थापनही करू शकता.
याचबरोबर तिची रोज सकाळ संध्याकाळ पूजा करावी. विशेषतः अमावस्या किंवा पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करून मंत्राचा जप करावा. आता पंधरा दिवसातून एकदा षोडशोपचारे पूजा करायची म्हटली तर कशी करावी? तर त्यासाठी पौर्णिमा किंवा अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. हवं तर या दिवशी आपण उपवास करू शकता. त्यानंतर मूर्तीला गंगाजलानं अभिषेक करावा, तांदूळ अर्पण करावे, फुलं, हळद, कुंकू अर्पण करावे, धूपदीप लावावा आणि ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा किंवा अन्नपूर्णा स्तोत्र पाठ करावा. या दिवशी स्वयंपाकघरात पिठाचा दिवा लावावा, त्याचीही पूजा करावी. पूजेनंतर प्रसाद वाटावा आणि गरजूंना अन्न दान करावे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि यामुळे घरात धनधान्याची नेहमीच भरभराट राहते असं सांगितलं जातं. या पूजेमुळे घरातील अन्नाचा साठा कधीच कमी होत नाही आणि शेतकऱ्यांना चांगलं पीकही मिळतं. जर आपण नवीन मूर्ती आणत असाल तर शुभ मुहूर्तात जसं अन्नपूर्णा जयंती असेल किंवा अक्षय तृतीया असेल तर या दिवशी सुद्धा आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात आणून स्थापन करू शकता. तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरात ठेवण्याची काळजी कशी घ्यावी, पूजाविधी कशी करावी, तांदूळ ठेवला असेल तर त्याची काळजी कशी घ्यावी, तो किती दिवसांनी बदलत राहावा याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. याही व्यतिरिक्त तुमच्या देवघरात असलेल्या मूर्तीविषयी तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.